बीड जिल्ह्यात सध्या पावसाने जोरदार हजेरी लावली आहे, ज्यामुळे अनेक ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. विशेषतः आष्टी, गेवराई, पाटोदा आणि शिरूर तालुक्यात ढगफुटीसदृश पाऊस झाला आहे. यामुळे अनेक गावांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरले आहे. आष्टी तालुक्यात 30पेक्षा जास्त गावांचा संपर्क तुटला असून काही ठिकाणी लोकांना वाचवण्यासाठी हेलिकॉप्टरची मदत घ्यावी लागली आहे. पूर आलेल्या भागातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले आहे. नदी नाले तुडुंब भरले. जिल्ह्यातून वाहणाऱ्या नद्या, नाले आणि ओढे पूर्णपणे भरून वाहत आहेत. बीड शहराला पाणीपुरवठा करणारे बिंदुसरा धरण 5 वर्षानंतर पूर्ण क्षमतेने भरले आहे. पावसाचा जोर पाहता जिल्हा प्रशासनाने शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. जोरदार पावसामुळे शेती पिके पाण्याखाली गेली आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पुढील काळातही हवामान विभागाने जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. राष्ट्रीय आपत्ती निवारण विभागाचे पथकही मदतीसाठी जिल्ह्यात दाखल झाले आहे.